Hi friends, welcome back to Trendy Fashionista. महिलांच्या सौंदर्यात भर घालतात ते म्हणजे दागिने. बांगड्या हे भारतीय समाजातील परंपरा, संस्कृती आणि स्त्रीत्वाचे प्रतीक आहे. विविध विधी आणि समारंभामध्ये बांगड्यांना महत्त्वपूर्ण स्थान आहे. पण आता बदलत्या फॅशननुसार बांगड्यांची निवड आणि फॅशनही बदलताना दिसत आहे. साडी असो वा ड्रेस, प्रत्येक आउटफिटवर बांगड्या पेअर करून अधिक स्टनिंग आणि गॉर्जियस लुक मिळवता येतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या किंवा ट्रेंडिंग असलेल्या बांगड्यांच्या काही लेटेस्ट डिझाईन्स पाहूयात. सध्या साडीवर बांगड्यांऐवजी अशा प्रकारचे कडे घालण्याची खूपच फॅशन ट्रेंडिंग आहे. वेगवेगळ्या डिझायनर पॅटर्नमध्ये आणि प्रकारामध्ये असे कडे पाहायला मिळतात. ब्रास, गोल्ड फॉर्मिंग, रजवाडी, temple, matte finish, rose gold, silver, oxidise, kundan, मोती अशा वेगवेगळ्या प्रकारात हे कडे पाहायला मिळतात. मॉडर्न, ट्रेंडी, स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही देखील असे कडे नक्कीच खरेदी करू शकता. कोणत्याही प्रसंगी कोणत्याही साडीवर तुम्ही असे कडे स्टाईल करू शकता. खूपच स्मार्ट आणि स्टनिंग दिसतात. हे कडे हेवी आणि नाजूक अशा दोन्ही पॅटर्नमध्ये अवेलेबल असतात. 2, 4, 6 असे सेटही तुम्ही यामध्ये खरेदी करू शकता. रिच आणि रॉयल लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे कुंदन कडेही ट्राय करू शकता. तसेच ट्रेडिशनल साडीवर आणि ट्रेडिशनल ड्रेसवर तुम्ही असे मोती कडे ट्राय करा. खूपच गॉर्जियस आणि रिच दिसतात. जर तुम्हाला बांगड्यांमध्ये हेवी डिझाईन्स ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही अशा रजवाडी पॅटर्नमध्ये कुंदन, रुबी स्टोनवर्कमध्ये हेवी कडे ट्राय करा. वेगवेगळ्या फॅन्सी डिझायनर पॅटर्नमध्ये हे कडे बघायला मिळतात. मॉडर्न पार्टीवेअर, वेस्टर्न कपड्यांवर तुम्ही असे रोज गोल्ड कडे घाला, खूप सुंदर दिसतात. डायमंडच्या रिचनेसमध्ये या बँगल्स लुक अधिक इन्हान्स करतात आणि स्मार्ट लुक मिळतो. जर तुम्हाला हे वेगवेगळे पॅटर्नच्या बांगड्या ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही असे कडे नक्कीच ट्राय करू शकता. वेगवेगळ्या डिझायनर पॅटर्नमध्ये हे कडे अप्रतिम आणि सुरेख दिसतात. जर तुम्हालाही फॅशनेबल राहायला आवडत असेल तर तुम्ही असे साडीवर, ड्रेसवर कडे नक्की ट्राय करा, खूप स्मार्ट दिसाल. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मिनी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.